नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये काही प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे. हा कुर्डवाडी माढा रोड आणि हे आपल्या दारासमोरची कर्दळ आणि एक जांभळीचं झाड आहे छोटंसं, आणि इथे समोर एक करंजीचं झाड लावलेलं आहे. ह्याच्या कडेने एक जुनी झालेली एक टीप असती ना लोखंडाची वगैरे जुन्या काळातली, ती ठेवलेली आहे इथं. तर जनावरं वगैरे येते ती किंवा काहीतरी खाऊन जाते ती बघा, किंवा पाय पडतो जनावराचा, त्याच्यासाठी आपण ते सेफ्टी केलेलं आहे झाडाला. आणि आता आपल्याला खूप चान्स आहे, पाऊस काही प्रमाणात पडलेला आहे, पण अवकाळी पाऊस पडलेला आहे. पावसाळ्यातला पण पाऊस पडेल जून जुलैमध्ये नक्कीच. तर भरपूर झाडे लावूया आपण. बघा करंजीचं झाड लावलेलं आणि पावसाला सुरुवात झालेली आहे बरं का काही प्रमाणात. आणि करंजीचं झाड किती छान फुटलेलं आहे बघा ना. कुर्डवाडी माढा रोड पासून अगदी दहा ते बारा फुटाच्या अंतरावर हे झाड आहे. तू कर बरं, तू कर बरं बंदुकीचं माऊली, तू कर बरं. चला चला चला. कितीला आणली? हे कितीला आणली?
वीस रुपयाला.
वीसला नाही, पंचवीस रुपये दिलेत. कितीला आणली
किती आणली?
तुला माहित नाही का? कितीला?
पन्नास.
पण पन्नासला दोन. हा बरोबर आहे. तर टँकरचं पाणी भरलेलं आहे आणि आरोही झाडाला पाणी टाकते. थोडं थोडं टाकायचं असतं, थोडं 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 थोडं. किती? ए इकडे बघ, टाकलं ना थोडं?
थोडं थोडं नसतं, फुल टाकायचं असतं, म्हणजे आपल्याला धरायला येत असतं.
बरं टाक टाक टाक, जा ना अजून थोडं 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 थोडं, हा थोडं थोडं. वाव, एकदम छान. हा आता झाड तर अजून चांगलं येणार. बघ किती छान फुटलंय. हा इकडे बघ.
आता मोठं होणार इथपर्यंत.
हो केवढं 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 दाखव. हा बर बर.
बघा, कुर्डुवाडी माढा रोड पासून अगदी दहा ते बारा फुटाच्या अंतरावर ही झाड आहे आणि चांगलं झालंय आता. आणि पुढच्या उन्हाळ्यामध्ये, पुढच्या मे महिन्यामध्ये झाड खूपच चांगलं येणार, यात काही शंकाच नाही. आता थोडंच, आता आता थोडं जास्त नको आता. हा
आता थोडं आता तिथं दादाला
हा हा तिकडच्या झाडाला टाक थोडं. चल. हम्म बास.
आता हे लावा की.
बर, कुठलं हे का? बर बरोबर, लावतो हा, लावतो. चल, हळूहळू टाक हा थोडं. हा, कर्दळीला थोडं थोडं टाक हा. अरे वा, जा अजून घेऊन ये पळ, जा पळ घेऊन ये थोडं अजून. हा हम्म. असंच मला काम करू लागायचं आता बर का.
म्हणजे तुमच्या आता हाय की.
हा, माझी आपदा होती, हळूहळू टाक. अरे वा, शब्बास. हा, बास कर आता. हा, आता पाऊस वगैरे आला तर मग.
ही काय लागली?
ती कर्दळ लावली, कर्दळ
ही पण कोण करायला?
बाहेर थोडी लावू की अजून.
हे काय करायला लाव?
ही जांभूळ झाड आहे, जांभूळ.
बाबू हा बाबू आपण पण
हा बरं, thank you बर का, तू काम केल्याबद्दल, मला काम करू लागितल्याबद्दल. हा, काटा
कसलं काय?
काय झालं, काय झालं, काय झालं?
मग वाटायला की मला काय
होय, चल चल, मारू द्या, चल.
चांगलं चांगलं चिंकूट काढला दादा.
कुणी?
मी त्या इतकीतल्या बाईला पण काय करत नाही, माझ्या बोटावर पाय ठेवली चांगलं.
होय का? होय.
तिला तर चांगलं मारायला पाहिजे.
ए, तसं नसतं बोलायचं का पिल्लू, तसं नाही. तू असं नको बोलत जाऊ. हा, असं नाही बोलावं,
बाई बाई बाईने की माझ्या बोटावर पाय घेतली.
तसं नसतं बोलावं. आजी असतेली आहे का नाही, कोणीतरी मावशी असतेली. हा
मावशी नव्हती.
बरं, चला मग आता तोंडात पायती धू, फ्रेश होऊ, चहा पिऊ. हा, डोक्यावर
चांगलं आहे.
चांगलं येतं, चांगलं येतं डोक्यावर. घे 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 डोक्यावर.
हं.
पडशीला नीट हळू टाकायचं. ए ए, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही. इकडे बघ, इकडे बघ. एवढ्या स्पीड मध्ये नसतं टाकायचं कसं पण. हम्म. बर बर बर, इकडे बघ बरं आता.